नमस्कार, आपण आज प्रकाश आंबेडकरांविषयी माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूयात. प्रकाश यशवंत आंबेडकर असे प्रकाश आंबेडकरांचे पूर्ण नाव आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ते नातू आहेत. 2019ला त्यांनी लोकसभा लढवली होती अकोला आणि सोलापूरमधून, मात्र त्यांना दोन्ही मतदारसंघातून पराभवाचा सामना करावा लागला होता. वंचित बहुजन आघाडीकडून ते निवडणूक लढले होते. 10 मे 1954 अशी त्यांची जन्मतारीख आहे. त्यांनी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार यशवंत भवन, कृषीनगर, अकोला असं त्यांनी पत्ता सांगितला आहे. prakashambedkar@gmail.com अशी त्यांची ईमेल ID आहे. त्यांचा व्यवसाय त्यांनी वकिली सांगितला आहे. प्रकाश आंबेडकर यांच्यावर कुठल्याही बँकेचे वित्तीय संस्थेचे कर्ज नाही. त्यांच्याकडे गाडी नसल्याचेही त्यांनी प्रतिज्ञापत्रात नमूद केले आहे. दरम्यान प्रकाश आंबेडकर यांच्यावर कोणत्याही प्रकारचा गुन्हेगारी प्रकरणातील गुन्हा नाही. प्रकाश आंबेडकर यांचे शिक्षण बघूयात. प्रकाश आंबेडकर हे 10वीची परीक्षा 1972 साली उत्तीर्ण झाले होते. त्यानंतर सिद्धार्थ कॉलेजमधून 1978 साली त्यांनी BAचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर सिद्धार्थ कॉलेजमधूनच 1981 साली प्रकाश आंबेडकरांनी LLBची पदवी मिळवली. आता आपण प्रकाश आंबेडकर यांचे उत्पन्न बघणार आहोत. 2018 ते 19 साली 8,60,190 रुपये असे त्यांचे उत्पन्न होते. त्यांची जंगम मालमत्ता बघूयात. प्रकाश आंबेडकर यांची जंगम मालमत्ता बघूयात. 41,81,189 रुपये त्यांच्या नावाने. त्यांची पत्नी Anjali Ambedkar यांच्या नावाने 73,86,273 रुपये आहेत. तर त्यांचा मुलगा सुजात आंबेडकर यांच्या नावाने 9,55,454 रुपये आहेत. स्थावर मालमत्ता पाहूयात. प्रकाश आंबेडकर यांच्या नावाने 32 लाख रुपये, त्यांच्या पत्नी Anjali Ambedkar यांच्या नावाने 1 कोटी 15 लाख रुपये अशी संयुक्त मालमत्ता 3 कोटी 15 लाख रुपये आहेत. त्यांची उत्पन्नाची साधने पाहूयात. माजी खासदार असल्याने भारत सरकारची पेन्शन सुरू आहे त्यांना. वकिलीतून मिळालेले मानधन पण मिळते आणि डॉक्टर आंबेडकर यांच्या पुस्तकांची रॉयल्टी पण मिळते.
अजून प्रबुद्ध भारत मीडिया हाऊस हे पण त्यांचे उत्पन्नाचे साधन आहे. तर ही होती प्रकाश आंबेडकर यांची संपत्ती आणि माहिती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.